नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो, Nandini's Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो चला आज आपण असे छान असे चिकनचे समोसे बनवणार आहोत. तर ते समोसे कसे बनवतात ते तुम्हाला मी दाखवणार आहे. त्या सम समोशासाठी बघा मैत्रिणींनो आपण काय काय घेतलेलं आहे. त्याच्या मसाल्यासाठी समोशात जो मसाला भरतात चिकन बरोबर त्याच्यासाठी असा मसाला काढला जातो. त्याच्यासाठी हा बाई कोथिंबीर घेतली, धणे घेतले, थोडेसे जिरे आणि हा कांदा थोडासा, कढीपत्ता, चार पाच तीन चार आपल्या हिरव्या मिरच्या घेतल्या, आलं लसण आणि हे आलं घेतलेलं आहे. तर आता हे सर्व काही एकत्र आपण दळून घेणार आहोत हे मिक्सरमध्ये. हे चिकनचा मसाला हा तयार, चिकन समोशाचा मसाला हा आपण तयार करतो, त्याच्यासाठी असं हे साहित्य लागतं हे. तर बघा हे घेतलं आहे. आता हे बघा मैत्रिणींनो हे सर्व आपण छान असं मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. याच्यात थोडं मीठ आणि हळद टाकून. आता हा बघा चिकन समोशासाठी मसाला आपण तयार करणार आहोत. हा मसाला कसा घेतला मैत्रिणींनो हे तुम्हाला मी सर्व दाखवलेलं आहे. समोशासाठी मसाला लागणार लागणारा तर असा कोणत्या बी समोशासाठी हा मसाला लागतो. तर बघा हा मी मसाला घेतला आहे. आता छान असा हे सर्वच दळून घेणार आहे, पूर्ण असं पूर्ण मसाला हा दळून घ्यायचा. कोणची कोथिंबीर सुद्धा वरून अशी कापून टाकणार नाही. पूर्ण मसाला हा छान असा मस्त बारीक दळून घेणार आहे समोशात भरण्यासाठी. आता हा झाला आपला चिकन समोशासाठी काढलेला मसाला. तर आता हा मसाला मी छान असा मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे. चिकनचा समोशासाठी काढलेला मसाला छान दळून घेत आहे, पाट्यावर काय वाटत नाही. तर हा बघा आपण छान असा मसाला हा दळून घेतलेला आहे चिकन समोशासाठी, एकदम मस्त असा. तर आता आपण हा मसाला तयार झाला आपला चिकन समोशासाठी. तर ह्या बघा मैत्रिणी असा छान असा खिमा आपण दळून खिमा असा घेऊन आलेलो आहे चिकनचा बारीक करून समोशामध्ये भरण्यासाठी. हा चिकनचा खिमा एकदम बारीक बारीक केलेला आहे. तर आता हा खिमा आपण मस्तपैकी चिकनचा धुवून घेणार आहोत आणि याला धुवून घेऊन असं छानसं मीठ हळद लावणार आहोत. तर चला ह्या चिकनचा समोसा हे चिकन चिकन आता धुवून घेणार आहोत खिमा आणि याला छान असं मस्तपैकी आता मीठ हळद आपण लावणार आहे आणि शिजायला लावणार आहे. कसा शिजवत आहे तो बघा. छान असा हा खिमा आपण आता चिकन चिकन खिमा घेतलेला आहे. आता आपण याच्यावर हळद टाकणार आहोत. हे बघा अशी छान अशी हळद सगळीकडे पसरून द्यायची. त्याच्यानंतर मैत्रिणींनो हे असं मीठ टाकायचं आणि थोडंसं तेलाचा तेलाची धार टाकायची आहे. आता हे सर्व याला हळद लावून घ्यायची आहे आपल्याला.
अशी हळदीने काय होतं, वास वगैरे येत नाही आणि छान असं शिजतं तेलाने आणि हळदीने मिठाने म्हणजे चवदार बनतं. चवीसाठी मीठ वापरलं जातं. तर आता आपण छान असं मस्तपैकी याला हे लावून घेतलेलं आहे. आता हे मस्त आपण वाफून घेणार आहोत चिकन समोसा बनवण्यासाठी. हे चिकन बारीक एकदम करून आणलेला आहे खिमा. तर चला आता याला वाफ कशी लावतात ते तुम्हाला मी दाखवत आहे. हे बघा मैत्रिणी, छान अशी कढाई आपण ठेवलेली आहे. आता आपण चिकन फ्राय करण्यासाठी त्याच्यात आपण तेल टाकणार आहोत. म्हणजे तो खिमा खिमा फ्राय करायचा आहे ना, त्याच्यासाठी आपण हे तेल टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये हा मसाला फ्राय करून घेणार आहोत, कारण का आपल्याला समोसे बनवायचे आहे. तर हे बघा मैत्रिणींनो, छान असं मस्त आता तेल टाकलंय. आता त्याच्यामध्ये आपण थोडासा असा मस्त हा जो ग्रीन मसाला वाटलेला होता हा मसाला त्याच्यात आपण परतून घेणार आहोत. आता हा मसाला असा छान असा मस्त बिना पाण्याचा असा छान परतून घ्यायचा आहे. आपल्याला जर स-, समोसे बनवायचे आहे ना त्याच्यासाठी याच्यात आपण सर्व टाकलेलं आहे, हळद, मीठ, मिरची सर्व टाकलेलं आहे. असा ग्रीन कलरचा असा छान असा मस्त टेस्टी मसाला असा चांगला हे करून घेणार आहोत तेलामध्ये. आता याच्यामध्ये बघा मित्रांनो, आपण हा खिमा टाकणार आहोत. तर हा बघा हा खिमा, हा खिमा आपण त्याच्यामध्ये टाकणार आणि छान असा हलवून घेणार आहोत. छान असं मस्तपैकी आता याला हलवून घेऊया आपण. याच्यात पाणी न टाकता एक बी थेंब पाणी नाही टाकायचं आणि मस्त हलवून घेऊन असा वाफेवर हा होऊन द्यायचा आहे. तर हा बघा मा-, मैत्रिणींनो, हा मसाला आपण छान असा भा-, वाफेवर ठेवलेला आहे. आता हे मस्तपैकी असं झाकून ठेवू आणि वाफेवर हा तयार होईल खिमा. आणि त्याच्यामध्ये तो मसाला टाकलेला आपण हिरवा वाटलेला आणि आपण याच्यापासून समोसे बनवणार आहोत. तर हा झाला आपला समोशाचं सारं, जसं बा मटणाचं सारं बनवतात तसं त्या पद्धतीचं हे. तर आता हे वाफावर मस्त असं चांगल्या पद्धतीने होऊन द्यायचं. तोपर्यंत आपण पीठ मळून घेणार आहोत. याच्यात एकही थेंब पाण्याचा टाकायचा नाही.
चला आता आपण याच्यावर छान असं झाकण ठेवूया. छान असं झाकण ठेवून देत आहे. तर चला आता हा खिमा असा छानपैकी आता शिजत आहे. तर आता मैत्रिणी कसे बनवताय समोसे मी सर्व तुम्हाला दाखवणार आहे. त्या पद्धतीचे तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर खिमा मस्त शिजत आहे. चिकन चिकन खिमा असं छान शिजत आहे आपल्याला समोशासाठी भरण्यासाठी. त्याचा हा मसाला आपण तयार केलेला आहे. मिरची मसाला टाकून खिमा शिजत लावलेला आहे. तो आपल्याला समोशामध्ये भरायचा आहे. चिकन समोसे म्हणतात ना, तर यालाच म्हणतात चिकन समोसे. तर चला मैत्रिणींनो बघा आता ह्यो बारीक असा छान असा मंद गॅसवर शिजत आहे, पाणी न टाकता. चला मैत्रिणींनो, समोशासाठी लागणारा हा मैदा, आता आपण हा मैदा घेतलेला आहे. असा छान असा हा मैदा आपण मळून घेणार आहे चिकन समोसे बनवण्यासाठी. तर चला मैदा मळत आहे मैत्रिणींनो. तर मी कसे बनवत आहे चिकन समोसे हे सर्व तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण बघा आणि तसे करून खा आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर चला आता मी पीठ मैदा मळून घेत आहे समोशासाठी. तर हे बघा मैत्रिणींनो, छान असं आपण तेलाची धार टाकलेली आहे आणि मीठ टाकलेलं आहे. तर आता आपण मस्त असं पीठ मळून घेऊ. हे तेल टाकलं, तेल का टाकलेलं आहे आपण, समोसे त्याने फुगतात त्याच्यामुळे आणि कुरकुरीत लागतात, त्याच्यामुळे आपण त्याच्यावर तेल आणि चवीसाठी थोडंसं मीठ टाकलं आहे. आता आपण पाणी टाकून छान असं मळून घेणार आहोत. आता याचा छान असा गोळा आपण करणार आहोत. आता ह्या पद्धतीने सर्व पीठ असं समोशासाठी मळत आहे. हे बघा मैत्रिणी, चिकन समोशासाठी किती छान असं आपण पीठ मळून घेतलेलं आहे. तर हे बघा ह्या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. आता छान असे मस्त आपण चिकन समोसे बनवणार आहोत.
तर हे बघा, एक थेंबही पाण्याचा न टाकता हा मसाला असा छान तयार झालेला आहे आपला चिकनचा. तर आता आपण चिकन समोसे कसे बनवतात ते मी तुम्हाला दाखवत आहे. एकदम साधे आणि सोपे आणि खायला टेस्टी आणि एकदम मस्तपैकी असे. तर चला मैत्रिणींनो, आता आपण चिकन समोसे तयार करूया, म्हणजे लाटून घेऊया आणि कसे बनवतात ते दाखवते. हा समोशाचा मसाला बघा किती छान असा झालेला आहे बघा. या मोकळा मोकळा एकदम चिकन असं मस्त असं शिजवलं, तुम्हाला दाखवलं ना कसं. ते बघा ह्या पद्धतीने मी शिजवले आहे, या पद्धतीने पीठ मळलं आहे. आता मी समोसे तयार करणार आहे. तर चला आता आपण तयार करणार आहे समोसे सगळे. तर मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ पूर्ण बघा, करून पहा, खाऊन बघा. चॅनलला लाईक सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर हे बघा मैत्रिणींनो, असं आहे समोशासाठी आपण हा गोळा घेतलेला आहे आणि छान असा हा गोळा घेतला. आता आपण हा मस्तपैकी असा छान पिठामध्ये हे करून लाटणार आहोत गोल गोल. तर हे बघा ह्या पद्धतीने समोशाला असं छान असा गोल लाटायची पोळी. साधे आणि सोपे आपले समोसे तयार होणार आहे. गावाकडचे, गावाला कसे बनवतो आम्ही, साधं आणि सोपं, पण खायला एकदम मस्त आणि टेस्टी. तर हे बघा असं लांबसर थोडं लाटायचं, गोलच नाही लाटायचं, लय लांबसर. तर ह्या पद्धतीने अशी आपली ही लाटी जी आहे ना, तर ही बघा अशी छान अशी अशी लांबसर आणि आलेली पाहिजे. आता ही लांबसर लाटी आली, परत एकदा असं छान असं फिरून घ्यायचं आहे. आता ही फिरवल्यानंतर हे बघा इथून असा चाकूमध्ये त्या लाटीचा कट करायचा आहे. हे झाला का कट. आता याचे दोन समोसे बनणार आहे आणि हे पातं धरायचं असं आणि त्याचं हे पान इकडं टाकायचं आहे आणि हे पान इकडं टाकायचं आहे. हे झालं तुमचं वरतून हे पान टाकलेलं आणि हा भाग असा उचलून घ्यायचा आहे. हा बघा, आणि हा भाग उचलल्यानंतर ह्या भागामध्ये आपलं हे जे सारण आपण बनवलंय चिकनचं, तर हे बघा असं त्याच्यात आपण भरणार आहोत. आणि हे बघा असं छान असा समोसा आपला तयार झालेला आहे.
हे बघा ह्या पद्धतीने. तो ह्यो बघा मैत्रिणींनो कसा असा छान असा समोसा आपला तयार झालेला आहे. ह्या पद्धतीने सर्व समोसे आपल्याला असे बनवून घ्यायचे आहे. आता हा दुसरा आहे. ते बघा असं पातं घेतल्यानंतर असं असं मारायचं आणि नाही हे असं घ्यायचा, ह्या साईडला असं करायचं आणि ह्या साईडला असं मारायचं. हे पातं आपलं तयार झालं समोशाचं. त्याच्यामध्ये लगेच असं चण्याच्या पुडीसारखं गोल उचकायचं आणि ह्या उचकल्याच्या ठिकाणी छान असा आपला हा मसाला भरायचा. आणि हे बघा असं छान असं दाबायचं. तर मैत्रिणी बघा आपले किती छान असे चिकनचे समोसे बनलेले आहे. हे बघा मस्त असे. मैत्रिणी असे छान असे आपले चिकनचे समोसे आता हे छान असे तयार झालेले आहे. तर आता आपण मस्तपैकी आणि छानपैकी असे तळणार आहोत. तर चला आता तळताना मी तुम्हाला दाखवत आहे. या पद्धतीचं त्याच्यात भरताना तुम्हाला दाखवलं, आता तळताना दाखवते. साधे आणि सोपे आपले चिकनचे समोसे. हम्म मोठी कर ना कढाई, कढाई मोठी करायची. तर हे बघा ह्या पद्धतीने असे आपण सर्व समोसे असे तळून घेणार आहोत. हम्म ह्या पद्धतीने आपण सर्व समोसे असे छान असे मस्त असे तळून घेऊ. हे बघा किती छान असे.
गाडी लय भारी चालवली.
तर हे बघा मैत्रिणी असे छान आता हे समोसे असे आपले चिकनचे बघा किती मस्त असे तळत आहोत आपण. साधे आणि सोपे. तर हा पहा अशा प्रकारे असा छान असा कलर येत आहे त्याला. कलर हे बघा किती छान असे मस्त असे तळलेले आहे हे आपले चिकन समोसे. तर ह्या पद्धतीने सर्व चिकन समोसे असे छान असे मस्त तळून घ्यायचे आणि खाऊन बघा, टेस्ट करून बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. ह्या पद्धतीने आपले सर्व समोसे तळले जाणार आहे. हे बघा असे ह्या पद्धतीने आपले चिकनचे असे छान असे मस्त समोसे झालेले आहे. या पद्धतीने तुम्ही बनवा, समोशाचा पावसाचा आनंद घ्या आणि खाऊन बघा आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करायचं विसरू नका. साधे सोपे आपले चिकनचे समोसे. तर मैत्रिणी व्हिडिओ पूर्ण बघा. हात दाखव.